नमस्कार भावांनो बहिणींनो, पाना किती खोटं बोलते ते. म्हणे काल अ, फिरायला नेतो म्हणे. मी तुम्हाला सांगितलं होतं फिरायला जायचं म्हणून, पण त्यायला आलं काम तर राहिलं फिरायला जायचं. पण अ, ते पण काय करतील, त्यायला काम आल्यावर पण मला लय राग आलता त्यायचा. आधी म्हणे तुम्हाला घेऊन जातो न मग म्हणे लय काम आलंय आता. मी सगळी तयारी केली ती काल फिरायला जायची आणि मग टायमावर त्यायला काम आलं. आणि आता पा किती मस्त आरामान झोपलेत लगे, फिरायला नाही नेलं मला. आणि हर्सुल तर पहिलंच आमच्या फिरायला येऊ वाटत नाही, त्याला तर मजा आली त्याच्या पप्पाला काम आलं तर. म्हणे बरंच झालं पप्पा तुम्हाला काम आलं, मला काय फिरायला जावं वाटत नाही. ते जातोय ना त्याच्या मित्रासोबत. आज म्या घरातलं काम पण नाही आवरलं, राग राग मग कपडे धुयाचे राहिलेत, घरं पुसायचे सगळेच राहिले. मला कालपासून त्यायचा लय राग येईल. पा किती मस्त झोपलेत शांततेनं, फिरायला नाही नेऊन. मजा आली का हो तुम्हाला आम्हाला फिरायला नाही नेऊन? का हो?
अरे सुट्टी नव्हती ना.
काय सुट्टी नव्हती? हा, आणि मग काम तर फिरायला जायचं कधी?
करू द्या ना काम. तर म्हणलं होतं ना नेईन म्हणून.
पहिल्यांदा काम तर अंगावर घेऊ घेऊ झोपता लगे.
काम जरुरी आहे जिंदगीत.
फिरायला जाणं ज- जरुरी आहे.
तुला कवा समजाव हे.
कवा समजावतं
नुसतं फिरायला चाल
आता रागात नका आणू वर मला.
रागात नका आणू म्हणायला लागले तर मग खरं सांगायला लागलं ना तुला, जिंदगीत काम.
खरं सांगायला लागले तर तुम्हाला मी म्हणलं मला फिरायला नाही आता तुम्ही नेलं नाही. आता चहा पण नाही देत मी तुम्हाला आता.
मग सुट्टी नव्हती ना मग. सुट्टी नव्हती ना मग मला.
मी नाही देणार तुम्हाला चहा पाणी करून आता.
मग चला बुवा, मी तुला फिरायला नाही नेलं, मी कुठे फिरायला गेलो मग वेगळी गोष्ट आहे.
काम कामच करा तुम्ही.
अरे जिंदगीत काम जरुरी आहे माणसाला, समज जाय जरा.
जरुरी समज जाय तर. मग तुम्हाला म्हणलं चला फिरायला. हा,
अहो सुट्टी नव्हती ना म्हणलं.
कोणची भाषा आणली सुट्टी नव्हती ना म्हणलं.
मग तू ऐकणार.
<laughs> ऐका ना, काल ऐकले नाही का मी ती म्हणे वैसू आता मला कामाला जायला.
अहो सुट्टी नव्हती ना म्हणलं.
कोणची भाषा आहे ती? हम्म.
हा मला असं नाही पाहिजे, तू तू मग रागात आणायला लागली ना मला घेण्या देण्याची दहा वेळेस सांगत.
तुमचं पाणी तपलंय आता तो बरं, पाणी तपलंय तुमचं.
बरं झालं तपलं ना.
बरं झालं तर. हा,
तू यार मला जर झोपायचं असेल तरी झोपू देत नाही यार. काय तुला का सांगावं, काय कळत नाही.
कवाचे झोपले ती मी काय सांगावं तर.
गावाची झोपली म्हणायला लागली तू.
किती टाइम झालाय तुम्ही झोपेले?
अरे मी जितकं कमी झोपतो तेवढं तुम्ही कमी नसून झोपत. रातचे मी एक वाजता येतो आणि सकाळी पाच वाजता जातो. जसं टाइम असला तर झोपतो, तर त्याच्यातही तू म्हणते किती झोपते
मग झोपा मग दिवसभर.
दिवसभर. दिवसभर मला आहे का टाइम झोपायचा? आता जायचं कामावर मला तर जरासं झोपायला आलं त्याच्यातही किती झोपतेत किती झोपतेत.
मग पा किती काम राहिले.
तू रातभर झोपते ते,
आणि तुम्ही झोपत नाहीत का रातभर?
मी एक वाजता येतो ना, तू नऊ वाजता झोपते.
हम्म
नऊ वाजता काय आठ वाजता झोपते तू खाऊन.
हम्म आणि घरातले काम कोण करते? खाऊन झोपते तर.
कामावरून झोपते ना, मी कुठं म्हणायला आलो काम नाही करत म्हणून, काम करून झोपते ना.
हम्म
पण तू जास्त झोपते, मी कमी झोपतो, तर त्याच्यात एक king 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 king
आणि दिवसा झोपते का मी? दिवसा कोण झोपतंय?
किरकिर किरकिर सुरूच राहते बापा तुमची.
मग तुमच्या मागे किरकिर लावलं तेव्हाच मग चालतंय मग.
घेण्या देण्याची किरकिर लावायची. अरे जिंदगीत माणसानं खुश राहावं, खुशी जिंदगी.
आणि तुम ऐ तुमच्या मागे कधी किटकिट लावली हो?
मग हे काय किटकिट नाही तर काय?
आंघोळीला आंघोळीला व्हा लवकर. चला मला कपडे धुवायचेत, मग भैया येईन शाळेतून.
थांब मला दहा मिनिटं झोपू दे जरासं.
आज मला तुमच्या संग भांडणच करायचे. हम्म का व?
तुला किती भांडणं केलं तर मी भांडणं करायला तयार नसतो, कसं काय पण तू भांडणं तू म्हणायला तर लागली.
<laughs> आणि मी करते का तुमच्या संग भांडणं कधी? ते तर मजाक करायला लागले मी.
मजाक पसंत नाही मेरे को.
पण भावांनो बहिणींनो याय ना फिरायला न्यायला पाहिजे का नाही? तर यायला काम आलं.
तर काय तुम्ही आता कमेंटमध्ये नक्की सांगा मी काय गलत आहे का. जर मला सुट्टी नव्हती तर म्हणून मी गेलो नाही, हिला माहित आहे कामावर गेलो म्हणून. तर गाईज कमेंट जरूर करा, खरंच करा.
<laughs> गाईज गाईज तुमच्या एवढंच म्हणावं लागतंय आणि माया एवढं मी म्हणते भावांनो बहिणींनो.
तर मी मी म्हणतो भावांनो बहिणींनो नक्की कमेंट करा.
<laughs> आणि यायला सांगा असं <laughs> काय <laughs> बर चहा पाणी प्यावा आता, आंघोळ गिंघोळ करा, मग सगळे कपडे संगत धुते मी आता.
मला नाही, तुला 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 सांगायचंय, हिला सांगा, हिला गाईज, मला नाही.
भावांनो बहिणींनो ही तर मी त्याच्या संग मजा करजाय, खरंच काम आलतं त्यायला. पण मी त्यायला हाटकून खिजरी आणायला लागली. त्यायला पण काल टाइम नव्हता. आता पुढच्या रविवारी आहे ना, आता पुढच्या रविवारी म्हणलं तर हटकून काम येईन त्यायला.
नाही ना, पुढच्या रविवारी थोडंच चालू राहणार आहे. आता सुट्टी ती तीळ संक्रांतीची सुट्टी होती म्हणून ते काल चालू ठेवलं होतं आपण.
हम्म तीळ सक्रातीची का?
हा हा अख्खी सुट्टी नाही का गेली मग म्हणून मा मालकानं काल चालू ठेवलं होतं.
हम्म हम्म.
मालकानं.
आता ह्या रविवारी थोडं चालू राहणार
<laughs> तर ते हरसू नाही म्हणन मग
आपण जाऊ,
त्याचं तर नाहीच असतंय.
तुला नेईन ना मग मी.
हम्म बर.
जवळ नेलं नाही तर तो ट्या ट्या बंद होणार नाही.
हम्म ट्या ट्या.
नेणं जरुरीच आहे.
<laughs> नाहीतर मग चालू राहते काय तोंड.
येईल काय तरी बाबा,
काय करते मी तुम्हाला?
तुला वाटतंय तसं
नाही तर काय करते?
काय करते काय बोलत राहते.
काय खरं सांगा, मी बोलते का तुम्हाला कधी?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हम्म बोलते का तुम्हाला? तर रागात बोलणं पसंत नाही.
रागात काय बोलायचं, प्रेमानच बोलायचं ना. मग
मग कसं म्हणायला लागले?
तू म्हणायला लागले मी बोलते का तर.
मी जेवढे हसून खेळून राहते तर एवढं कोणीच राहत नसन.
हम्म, काय येण आहे बा तुला.
<laughs> मग खरंच मी कधी तुमते का? हम्म
अरे मी तुंबत नाही
नाही तर मी तुमते काय?
आणि मी रागात कधीच येत नाही.
हम्म रुसले होते काय मी?
हा मग मग तर तू तुंबून होती का लागली, नेलं नाही मला ना असं तसं लागली खरखर किटकिट करायला.
मी हम्म बापा. भावांनो बहिणींनो पा पाणी तपून ठेवलंय पण उठू नाही राहिले पा, कधी उठतेत तर. आणि काल फिरायला नाही नेलं आणि तेच मला चिडवायला लागलेत. म्हणते जवळ तुला फिरायला नेलं नाही तर तू माया भोवती किटकिटच करशील. आणि मी कधी त्याच्या भोवती किटकिट करत नाही, तरी मला म्हणायला लागले ते तुला किटकिट करती म्हणून. किटकिट करते का मी?
मग काल तुंबली होती ना, हे करू लागली तर मग मी किटकिट नाही तर काय.
मग काल मी जेवण तरी केलंय का तुंबले तर?
मस्त अंड्याचा घोटाळा बनवून कोण काकानं खाल्ला होता का रात्री?
<laughs> मग काकानं खाल्ला का तर तुम्ही पण डोसा खाल्ला ना.
मग ते तू खाल्ल्यावर मी खाणार आहे.
तुम्हाला आता काका तरी राहिले का? हम्म काका तरी राहिले का तुम्हाला आता?
हा नाही राहिलं, पण पहिले नव्हते ना.
आता कोणीच नाही राहील तुम्हाला. मला आहेत भावांनो बहिणींनो किती काका आहेत मला, एक वारेल आहेत मग हे,
मग कोणीच नाही राहिलं म्हणायला लागली मला बहिणी येते, भाचे आहे, भाच्या भाची आहे, मेवणी.
आणि चार आहेत मला चुलते, चार चुलते आहेत मला. मग आहेत ना मग, पण चुलत्याचा इशे चाललाय मला. हे भावांनो बहिणींनो चार चुलते आणि चुलत्या किती येतो मला? पाच आहेत, पाच पाच चुलत्या. म्हणजे मग एक काका धरून म्हणजे ते वारलेत, पाच आहेत मला चुलते, तर एक वारले तर चार आहेत आता. लय मोठा परिवार आहे आमचा तिकडचा. आणि इकडं नाही जास्त मोठा परिवार आमचा, आहे का नाही हो? इकडं जास्त परिवार नाही आपला. मला मला तिकडचा लय परिवार आहे मला, भाऊ घेऊ चुलत हे ते लय मोठे आहेत. दोन टर्क भरतीन भावांनो बहिणींनो, एवढा मोठा परिवार आहे ना. आमच्या इकडचा कमी आहे.
कमी परिवारात चांगला भांडणं होत नाही, जास्त परिवार असला की भांडणं होते.
मग नाही होत भांडणं तिकडच्या यायचे पण.
पाय काय म्हणायला लागलेत.
खरं म्हणतोय ना मी, खरं बोलणं कोणाला पटत नसतंय.
म्हणजे कसं म्हणजे भांडणं होतेत का?
मग जास्त जेवढा जास्त मोठा परिवार तेवढे मोठे भांडणं.
मला लय मोठा परिवार आहे तिकडचा, तिकडं जास्त परिवार आहे.
मी तुझंच नाही सांगायला लागलो, साऱ्या जगाची गोष्ट सांगायला लागलो.
हम्म. पाम्या समोरचं घर काल साफसफाई केली, आता आता हे करायचंय. आता मला काल इकडचं झालंय, आता हे राहिले. आता कपडे गिपडे धुवायचेत मला आणि त्याच्यानंतर कामाची सुरुवात करीन. आता हरसूच्या पप्पाला द्यायचा चहा पाणी करून भावांनो बहिणींनो, आणि नक्की सांगा कमेंटमध्ये याय ना फिरायला न्यायला पाहिजे होतं का नाही तर. चला भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेवड्यामध्ये. बाय भावांनो बहिणींनो.